Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहर गुन्हे शाखेच्या कामगिरीत जबरी चोरीच्या गुन्ह्यातील सराईत आरोपी गजाआड. अज्ञाताने रात्रीच्या वेळी तरुणास रस्त्यात अडवून मारहाण करून त्याच्याजवळील सतराशे रुपयाची रोकड आणि मोबाईलमधील फोनपेवरून आठ हजार रुपये ट्रान्सफर करून घेतल्याप्रकरणी जोडभावीपेठ पोलिसांकडे गुन्हा दाखल होता. शहर गुन्हे शाखेच्या पथकाने या गुन्ह्यात नितीन विठ्ठल भोसले, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार संगमनगर, जुना विडी घरकुल, सोलापूर याला गजाआड केलंय. त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीसह त्र्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी की शुक्रवारी पाच एप्रिल रोजी रात्री शेळगी मित्र नगरातील बिराजदार हायस्कूलजवळ अज्ञात तरुणाने प्रवीण मुरारी सागर, राहणार सोलापूर याला रस्त्यात अडवून मारहाण करून त्याच्याजवळील रोकड जबरदस्तीने काढून घेतली. त्यानंतर त्याच्या मोबाईल फोनपे अकाउंटवरून आठ हजार रुपये ट्रान्सफर करून घेतल्याप्रकरणी जोडभावीपेठ पोलिसांकडे भादवी कलम तीनशे एक्केचाळीस, तीनशे चौऱ्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक व त्यांचे तपास पथक या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीची माहिती काढत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक यांचे तपास पथकास सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी जुन्या विडी घरकुलातील सिपा बेकरी येथील एका घरासमोर मोटरसायकलीवर बसलेला असल्याची माहिती मिळाली. त्यावरून तपास पथक सोबत पंच घेऊन त्या ठिकाणी गेले असता संशयित नितीन विठ्ठल भोसले, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार संगमनगर, जुना विडी घरकुल, सोलापूर हा मिळून आला. तो अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असल्याने त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याने प्रवीण सागर याच्याकडून जबरीने काढून घेतलेले रोख रक्कम सतराशे रुपये जप्त करण्यात आले. त्याने फिर्यादी यांच्या मोबाईलवरून जबरदस्तीने त्याचे फोनपेवर आठ हजार रुपये ट्रान्सफर केल्याचे निष्पन्न झाल्याने सदरचा मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल मुद्देमाल जप्त करून आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे यांनी पार पाडली.